नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कुंभोज येथे मुख्यमंत्री सडक योजनेतून तीन किलोमीटर रस्त्याचे उद्घाटन, आमदार अमल महाडिक. कुंभोज येथील बहुप्रतीक्षित सकलात पीर ते नरंदे जुना वडगाव रस्त्याचे उद्घाटन आमदार अमल महाडिक व आमदार अशोक माने यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. सदर रस्ता मंजूर करण्यासाठी कुंभोज येथील महाडिक गटाने विशेष प्रयत्न केले. सदरच्या रस्त्यासाठी एकूण तीन कोटी रुपयांचा फंड मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झाला. अनेक दिवसापासून प्रलंबित असणारा हा रस्ता आता पूर्णत्वास जात आहे. सदर रस्त्याच्या मंजुरीसाठी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक अमित साजनकर, कलगोंड पाटील, संचालक सुरेश तानगे, संदीप आर्गे, विवेक पाटील व सर्वच महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलं. सदर कार्यक्रमासाठी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, कुंभोज ग्रामपंचायतीचे सरपंच सौ स्मिता चौगले, उपसरपंच अशोक आर्गे, बलुपत कुलकर्णी, मुनीर सुतार, अनिकेत चौगले, भरत भोकरे, विनायक पोद्दार, वाडी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कोल्हापूर जिल्हा वेलफेअर असोसिएशनचे आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्रकार शकील सुतार, सचिन भानुसे व राहुल रत्नपारखे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत विनोद शिंगे व प्रास्ताविक बलुपंत कुलकर्णी यांनी केलं. आभार ॲडव्होकेट अमित साजनकर यांनी मानले. S News Maharashtraसाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
विधानसभेचे सहकारी दलित मित्र आदरणीय अशोक बापू, व्यासपीठावर असणाऱ्या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, त्याचबरोबर डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, माझ्याबरोबर माझे सहकारी कारखान्याचे संचालक, विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी, या पानंद रस्त्यावरती असणारे सर्व शेतकरी, विविध समाजाचे सर्व मान्यवर मंडळी, आज नुकताच झालेला हा कार्यक्रम, हा उद्घाटन झालेला कार्यक्रम आपल्या या सगळ्यांच्या साक्षीने मी कार्यक्रम संपन्न झाला आणि उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. वारणेचे संचालक अरुण पाटील साहेब सुद्धा होते, पण पंचगंगा कारखान्याचे छाननीचा विषय त्यामध्ये सगळे गेलेले आहेत. अ, जवाहरचे व्हाईस चेअरमन साहेब त्यांनीही मला फोन करून सांगितलं, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनीही सांगितलं. आज पंत ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय, मला गावच्या वतीने सगळ्यांनी बोलवलं, पण आज सगळ्यांचीच वेगवेगळ्या निमित्तानं वेगवेगळे विषय असल्यामुळे बरेच कार्यक्रम असल्यामुळे प्रत्येक जण आपापल्या व्यापात आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. आपण आमचा मान सन्मान केला आणि या कार्यक्रमासाठी आपण सगळे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पत्रकार बंधू, ज्या पद्धतीने कुंभोज गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मी असो किंवा मी तर सुरुवातच आहे, पण याच्या पाठीमागचं ज्यांचं नाव घेतलं जातं त्यांचं प्रामुख्याने नाव म्हणजे माझे वडील आदरणीय महाडिक साहेब यांच्या माध्यमातून राजकारणामधली जी सुरुवात आमची कोणाची घराची झाली असेल तर या कुंभोजनी केलेली बाबासाहेब पाटील असेल किंवा त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी मंडळी आहेत, तेच या माध्यमातून या राजकारणाच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप म्हणजे हातकणंगले खूप मोठं योगदान आमच्या घराच्या पाठीमागं आहे, हे आम्ही कधीही विसरलेलो नाही आणि विसरणार नाही आहे. आज इथं विवेक माझा मित्र आहे, माझे संचालक मंडळी सगळेच आहेत, पण प्रामुख्याने मी बघतोय की सातत्यानं आपण सगळे बोलताय, आपण सगळे सांगताय की या कुंभोज गावची खरं बघायला गेले तर माहिती आहे, कारण मी जिल्हा परिषद सदस्य तुमच्या मतदारसंघाला जोडूनच नेतृत्व केलं दोन हजार सात साली. राजकारणातले बरेच पक्ष, बरेच वेगवेगळे विषय, वेगवेगळे विषय म्हणजे लोक माझ्या संपर्कात येत आहेत, पण कधीही गट तट राजकारण गरीब श्रीमंत जातपात न मानता माझे घर असेल किंवा माझे सर्व कार्यकर्ते आम्ही मिळून या तालुक्याच्या प्रगतीसाठी बापू आम्ही आजपर्यंत काम करत आलेलो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भले काही राजकारण असेल पण आम्ही या तालुका असेल किंवा जिल्ह्यासाठी असेल आम्ही सातत्यानं सगळे मिळून एकत्रितरित्या काम करून या तालुक्याची जिल्ह्याची प्रगती करण्यासंदर्भात आमचं मोठं योगदान असेल हे या निमित्ताने या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. आज शिंगे साहेब आपण आपलं प्रास्ताविक केलं, पण प्रास्ताविकमध्ये बरेच विषय सांगितले, पण सकलत पीर या विकासाते विकासासाठी जी आपली मागणी आहे, बापू काय बोलले नसतील असतील नसतील, पण जाहीरपणे आम्ही दोघं विधानसभेचे आम्ही दोघं आमदार आहोत, नक्कीच या गावातील सर्व तीर्थक्षेत्रांसाठी जिथे जिथे जे लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही देण्याची ग्वाही आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी आपल्या ठिकाणी देतो. पण आज ज्या पद्धतीने आपण एका बाजूला मंदिर, समाज मंदिर किंवा पीर किंवा आणि चर्च हे सगळं विकसित करतोय, पण एका बाजूला आमच्या समोर असणारी मोठी आव्हानं खूप मोठी आहे आणि या आव्हानाला समोर जात असताना या गावची भौगोलिक परिस्थिती बघितलं तर सगळ्यात जास्त जिल्हा म्हणा किंवा तालुक्यातलं म्हणायला बघायला गेलं तर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं कार्यक्षेत्र महसुली किंवा जमीन जर असेल तर या कुंभोज गावाला आहे. त्यामुळे या गावचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि इथला शेतकरी खरोखरच अत्यंत चांगल्या पद्धतीने काटकसरीनं आणि चांगल्या पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करतोय, त्याबद्दल सुद्धा आम्हाला अभिमान आहे. कारण या शेतकऱ्यांना उभं करणं आणि शेती टिकवून ठेवणं आणि पुढे वाटचालीसाठी जी जी मदत लागेल, व्हाईस चेअरमन साहेब आज नाही आहेत, म्हणजे आम्ही सगळेच या पंचक्रोशीतील चार पाच कारखाने आहेत आणि निश्चितपणे आम्ही तुमच्याबरोबर उभं राहू या ठिकाणी मला सांगायचं आहे. आज हा रस्ता राहिला, आज रस्त्याच्या बाबतीत पंतांनी सांगितलं की या शेतकऱ्यांनी पण मन मोठं केलंय की पंत साहेब आपण म्हणता की या लोकांनी आम्हाला सांगितलं आमचं अतिक्रमण असेल तर काढा, पण तहसीलदार साहेब आमची भूमिका स्पष्ट आहे, कुणावरही अन्याय होऊ नये, पण हा रस्ता एकदाच होतो, परत परत होत नाही. भविष्यामध्ये सुद्धा या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो आम्ही जाहीरनामा केलाय आणि जो जाहीरनामा जाहीर केलाय या माध्यमातून सुद्धा इथल्या गावातील ही एकच पानंद नाही, पण या पंचकृषीतील नाही तर तालुक्यातील जिल्ह्यातील, कारण जेव्हा जाहीरनामा बघितला त्या जाहीरनामामध्ये वेगवेगळ्या योजना आणून आम्हाला या पंचकृषीतील सगळ्याच पानंदी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, कारण शेतकऱ्याला त्यांनी पिकवलेला माल हा चांगल्या पद्धतीने त्याला व्यासपीठ, त्याला बाजारपेठ ही मिळण्यासंदर्भासाठी आमचं मोठं काम असणार आहे. कारण आम्हाला त्या शेतकऱ्याला त्याच्या दारापर्यंत, घरापासून त्याच्या शेतापर्यंत हा चांगला रस्ता द्यायचा आहे. त्याला मुबलक शेतीचं पाणी, नवीन शेतीचे तंत्रज्ञान हे त्याच्यासमोर आम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यांनी त्याची प्रगती करावी. या शेतकऱ्यांना म्हणू नये की बाबा मला ही शेती परवडत नाही, पण शेतीला उद्योग म्हणून बघावं आणि त्या त्यासाठी जे काय लागेल त्या त्यासाठी ते आम्ही करण्याची आमची तयारी आणि आमची मानसिकता असताना मला या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं ग्वाही द्यायची आहे. आपण बरेच.